कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे शेतात पेरलेला कांदा खराब झाला असून उरलेल्या कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्यानं नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलाय. अतिवृष्टीच्या संकटातून वाचलेल्या कांद्याला भविष्यात चांगला दर मिळेल या आशेनं शेतकऱ्यानं कांदा साठवून ठेवला होता. मात्र आता त्यापैकी साठ ते सत्तर टक्के कांदा खराब झाल्यानं शेतकऱ्यांपुढे नवं संकट उभं ठाकलेलं आहे आणि त्यामुळे संकटामध्ये सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत देण्याची मागणी आता होऊ लागलेली आहे.
महिन्यात झालेला पाऊस आणि त्यानंतर झाली म अतिवृष्टी यामुळे शेतात असलेला कांदा सह चाळीत असलेला कांदा सडू लागल्याने शेतकरी हवालदिल झाला होता आणि त्यानंतर उरलेल्या कांद्याला मिळत असलेल्या कवडीमोल भावामुळे शेतकरी हतबल झाला आहे. आणि आता पुन्हा शेतकऱ्यांवर एक नवीन संकट आले आहे, ते म्हणजे अवकाळी पावसाने. या शेतकऱ्यांमुळे एका पाठोपाठ एक संकट येत असल्याने शेतकरी हवालदिल झाला असून आता सरकारने आमच्या पाठीमागे उभं राहून शेतकऱ्याला आधार द्यावा आणि शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी भरीव अशी मदत करावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकरी करत आहे. रईस शेख, pudhari news, Manmad, Nashik.
चाळीतला कांदा पन्नास टक्क्याच्या पुढं सडतो आहे, खराब होतो आहे. त्या त्यात बाजारात आणावा तर बाजारामध्ये भाव नाही. अशा या दुहेरी संकटामध्ये आपला शेतकरी राजा सापडलेला आहे. मी सरकारकडे विनंती करतो की काही दिवसापूर्वीच गुजरात सरकारने ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा दिला आणि त्यासाठी काही अनुदान जाहीर केलं होतं, मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो तर सरकार मायबाप आपण या जनतेचे, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे डोळ्यातील अश्रू पुसावा आणि त्यांना गुजरात सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा कांदा चाळीतील असला साठवून ठेवलेल्या कांद्याला अनुदान जाहीर करावं अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मागणी करतो.
अतिवृष्टी अशी झालेली आहे की मेमध्येही पडला आणि त्याच्यानंतर आता मकाच्या टायमाला आणि कांद्याच्या टायमाला पुन्हा अतिवृष्टी झाली. त्याच्यामुळं शेतकरी हा निसर्गामुळे पुरता आता कोलमडलेला आहे. आणि आता जो कांदा आहे तो चाळीस सडतोय, म्हणजे त्यालाही आता भाव नाही. आमचं म्हणणं आहे की तुम्ही जसे कांद्याचे जे पंचनामे ते शेतात जेव्हा नुकसान होते तेव्हा करता, परंतु आता जो चाळीस कांदाच ठेवलेला आहे त्याचेसुद्धा तो सडतोच आहे ना, कारण त्याला भाव भेटत नाही, तो सडायला लागलेला आहे. त्याच्यामुळे त्याचेही पंचनामे झाले पाहिजे.